उत्सव आहे, करायला बी पाहिजे, परंतु ज्याप्रमाणे गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील प्रचंड लोकांनी गुट्टे साहेबांवर प्रेम केलं, त्यामुळं सगळ्यांचे धन्यवाद. विशेषतः बोर्डा शहर आपल्या गावातील सर्व समाजाच्या माणसांनी गुट्टे साहेबांना निवडून देण्यासाठी कंबर कसून मेहनत घेतली आणि निश्चितच त्या मेहनतीचं आज फळ मिळालेलं आहे. त्यामुळं आपल्या गावातील सर्व मतदारांचे गुट्टे साहेबांच्या वतीनं आणि जे प्रमुख आमचे कार्यकर्ते मंडळी होती त्यात विशेषतः विकास भाऊ, दिलीप बाबा, दिलीप बाबा, नारायणरावजी, नामदेवरावजी सोनवणे या मंडळीनं सतत मागच्या एक महिन्यापासून यासाठी नियोजन करणं, प्लॅनिंग करणं आणि साहेबांना निवडून आणण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, या सर्वांचेही धन्यवाद. आणि निश्चितच पुढच्या पाच वर्षासाठी एक चांगला माणूस आपण गंगाखेडसाठी निवडला आहे. बहादर मतदारांचं कौतुक त्यासाठी आहे, कारण मतांचं भीक मागण्यासाठी तर अनेक लोक येतात, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये गुट्टे साहेबांनी जे छान काम केलं होतं त्याची पावती ह्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात गुट्टे साहेबाला दिलेली आहे. निश्चितच आपल्या गावचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आमची साहेबासोबत चर्चाही झालेली आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या गावाला सुजलाम सफलाम करण्यासाठी मॅक्झिमम लोकांना रोजगार कसा उपलब्ध होईल, शेतकऱ्यांच्या हितासाठी का असं काम करता येईल, आपल्या गावाला पाणी कसं चांगलं मिळेल, आपल्या गावाला रस्ता कसा चांगला असेल, यासाठी निश्चितच गुट्टे साहेब काम करतील. आम्ही कार्यकर्ते मंडळी जरी त्यांच्यासोबत असलो तर आपण सर्वांनी मिळून जे जे काही गुट्टे साहेबाला मागू, त्यांनी वचन दिलेलं या गोष्टीचं की बोर्डाच्या हितासाठी जे जे काही लागेल तुम्ही सगळे येत राहा, तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळेल आणि भविष्यामध्ये ह्या पाच वर्षामध्ये आपल्याला पाहायचंय. आणि आजच्या दिवशी मी वचन देतो मित्रांनो, पाच वर्षानंतर गुट्टे साहेबाचा प्रचार करायची सुद्धा गरज पडणार नाही. याप्रमाणे काम निश्चित होईल, कारण डबल इंजिनचं सरकार होते. दिल्लीतलं सरकार बी तेच आहे, महाराष्ट्रातलं सरकार बी तेच आहे आणि त्यानिमित्तानं डबल इंजिनचं सरकार असल्यानंतर पैशाला कमी पडत नाही. सर्व प्रकारचे आपण जे आपल्याला लागतात त्या सुविधा आपण निश्चित करू. माझ्या डोक्यामध्ये अनेक संकल्पना आहेत, जसं की आपलं प्रत्येक खोराड, प्रत्येक खोरी कोंडली पाहिजे, पाणी हे नदीला वाहून गेलं नाही पाहिजे, संचय झाला पाहिजे. शेतकऱ्याचा हिताचा अत्यंत हा एक चांगला उपक्रम आहे, मी साहेबालाही बोललोय आणि त्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी निश्चित होतील. आजच्या दिवशी लाडक्या बहिणींचं कौतुक केल्याशिवाय मी माझं भाषण संपवणार नाही.
महायुतीच्या यशामध्ये मित्रांनो, या राज्यामधल्या लाडक्या बहिणींचा फार मोठा हात आहे. लाडक्या भावांचा तर आहेच, पण पहिलेच वेळेस लाडक्या बहिणींचा खूप मोठा सहयोग आहे. आणि ह्या शासनामध्ये निश्चितच बेरोजगारांना, तरुणांना आणि सगळ्यांना काही चांगल्या गोष्टी मिळतील, समाजातल्या प्रत्येक घटकाला चांगलं काही निश्चितच मिळेल आणि त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील. गुट्टे साहेब आपले नेते आहेत, त्यांना ह्या प्रत्येक गोष्टीची जाणीव आहे आणि त्यानिमित्तानं आपण तुम्ही सर्वांनी ते सतत मागच्या दहा पंधरा दिवसापासून कष्ट घेतले घेतलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे आणि यश मिळवलेलं आहे. यशाचा एक उन्माद न करता, यशाचा उन्माद न करताना संयमानं आपण ही रॅली पार पाडलेली आहे आणि त्यानिमित्तानं आपण सर्वांचे, गावकऱ्यांचे, मतदारांचे, बाल आबालवृद्धांचे, स्त्रियांचे धन्यवाद व्यक्त करून रॅली मी माझ्या दृष्टीने माझं भाषण संपवतो.